दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की आज पंढरपूरमध्ये उजनी लाभक्षेत्र धारकांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीकरता म्हणून आमदार समाधान आवताडे, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित आबा पाटील, तसेच माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, बिराप्पा जाधव, शिवाजीराव काळुंगे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते आणि यावेळी उजनीच्या पाण्याविषयी विचार विनिमय करण्यात आला होता. उजनी हे टोकाचं धरण आहे. ज्या पद्धतीनं कोणत्याही कालव्याला पाणी सोडलं जातं ते अगोदर टेल टू हेड सोडलं जातं, आधी शेवटच्या टोकाला नंतर ते हेडपर्यंत पाणी आणलं जातं आणि पाणी पुरवलं जातं. त्याच पद्धतीनं उजनी हे सर्वात टोकाचं धरण आहे आणि ते अगोदर भरून दिलं जावं अशी मागणी आमदार समाधान आवताडे यांनी केलेली आहे. उजनी हे भीमा खोऱ्यातलं सर्वात शेवटचं धरण आणि महाराष्ट्रातलंही कर्नाटकच्या न-, अगोदरचं हे शेवटचं धरण आहे. त्याकरता म्हणून भीमा खोऱ्यातल्या शेवटच्या धरणाला अगोदर भरून दिलं जावं आणि याकरता आपले प्रयत्न असणार आहेत असं समाधान आवताडे यांनी यांनी सांगितलं. ही अत्यंत महत्त्वाची मागणी आहे, कारण अनेकदा उजनी धरण हे कमी पावसामुळे भरलं जात नाही, ते कमी भरतं आणि उजनी लाभक्षेत्राला पाणी पुरवठा कमी प्रमाणात होतो. हे पाहता हे टेलचं धरण आहे, टोकाचं धरण आहे, ते अगोदर भरून दिलं जावं अशी मागणी समाधान आवताडे यांनी केली आणि त्याकरता आपण शासन दरबारी प्रयत्न करणार असं त्यांचं म्हणणं आहे. पहा ते काय म्हणाले ते.
उजनी लाभ क्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांची बैठक या ठिकाणी झालेली आहे. उजनी लाभ क्षेत्रातले बरेचसे या ठिकाणी विविध संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी सर्व पदाधिकारी, तसेच या जलसंपदा विभागातून काही निवृत्त झालेले सुद्धा अधिकारी या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित होते. आणि उजनी धरणावर या अनेक योजना या ठिकाणी कार्यान्वित आहेत. उपसा सिंचन योजना आहेत, अनेक उजवा डावा कालव्याच्या सर्व कॅनलद्वारे पा पाणी असेल, बोगद्यातून पाणी असेल आणि नदीतून पाणी सोडण्याचं असेल, तर या योजना कार्यान्वित होण्यासाठी ज्या ज्या तालुक्याला जेवढा जेवढा त्यांचा वाटा आहे तो पहिल्यांदा गेला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण ज्याला ज्या तालुक्याला जर तो वाटा मिळत नसेल तर त्या तालुक्याच्या वतीनं आपण भांडलं पाहिजे. आणि टेल टू हेड हाही धर्म आहे आणि हा नियम आहे, धर्म आहे, हा धर्म पाळला पाहिजे. टेल टू हेड जसं उजनीपासून खाली अक्कलकोटपर्यंत पाणी जाण्यासाठी या ठिकाणी सर्व शेतकरी सहकार्य करतात, तसंच या निमित्तानं वरच्या धरणापासून आपल्या उजनी धरण हे शेवटचं आहे, ह्याचासुद्धा नियम या ठिकाणी पाळला पाहिजे. ह्यासुद्धा ह्या गोष्टीवरती सुद्धा चर्चा आज या ठिकाणी या निमित्तानं झालेली आहे. आणि नक्कीच या पुढच्या कालावधीत सर्व संघटना, सर्व शेतकरी या निमित्तानं या सगळ्या गोष्टीचा विचार करून या पुढील मागण्या, कारण आज या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात ही औपचारिकता बैठक आहे, तर ही बैठक विस्तृत या पुढच्या कालावधीत नक्कीच होईल आणि उजनी धरणातील सर्व लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी नक्कीच याची वाटचाल चालू होईल. नक्कीच जसं आम्ही खाली बांधतोय, म्हैसाळची योजना असेल, उजनीची कालवा असतील किंवा नदीच्या पात्रातून असेल, टेल टू हेडसाठी आम्ही जसं भांडतोय तशा पद्धतीनं नक्कीच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या कानावर घालून शंभर टक्के वरच्या धरणातून ते उजनीचं आपलं महाराष्ट्रातलं शेवटचं धरण आहे, तर या धरण अगोदर भरलं पाहिजे, त्यानंतर वरची धरणं भरत गेली पाहिजेत, ही मागणी शंभर टक्के करणार आम्ही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.